आज होता 15 ऑगस्ट. मग काय, सकाळ सकाळ उठून गेलो मराठी शाळेत आणि जाऊन बघता होतं काय, आमच्या पहिले अख्ख्या गावची लोक येऊन थांबलेली. आम्हाला टाइम झाला वाटतं. आणि हा बाबा बघा फुल तयारीने आलाय. पाऊस आला तर इकडे तिकडे पलाय नको. मग प्रभात फेरी पण आली दोन्ही गावात फेरी मारून. पोऱ्या बघा, ह्याला विचारलं काय बनलास, तर बोलते मलाच नाही माहीत, मॅडमने बनाय सांगितलंय म्हणून बनलोय.
तू काय बनलास काय?
मी काय म्हणलो, मलाच नाही माहित हो. वारकरी वाटतं.
मग सगळेजण एका रांगेत उभे राहिले आणि मराठी शाळेजवळचा ध्वजारोहण केला. मराठी शाळेचा ध्वजारोहण करून सगळी निघाली ग्रामपंचायतचा ध्वजारोहण करायला. ग्रामपंचायत जवळचा पण ध्वजारोहण झाला. आता आतुरता फक्त फरसाणाची. वाट बघतान पोरा, फरसाण कधी भेटतंय. हे किती टाइम लावतान, लवकर नको करायला. पोऱ्या कंटाळला ना उभा राहून राहून, झोप आली बिचाऱ्याला. आणि आतुरतेने सगळी पोरा याची वाट पाहत होती, तो आलाय, तो म्हणजे फरसाण. अरे दम धर, तुला पण भेटल, त्याचा कशाला घेतस.
फरसाणसाठी येणारी पोरं.
काका फरसाण द्यायला लागलं तसं सगळ्यांचा हात टॅबलावर सापासारखं वालवालायला लागलं. अरे भावा, तीन तीन पुढे घेऊन कुठे चाललास? बाकीच्यांना पण ठेव, नाही तर ते उपाशी मरतीन.